नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या वैद्यकीय अधिकाऱ्याचे स्थानांतरण रद्द करा, ग्रामस्थांचे जिल्हा प्रशासन व जिल्हा परिषद प्रशासनाला निवेदन. आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर यांचेसह 116 ग्रामस्थांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या. लाखनी तालुक्यातील मुरमाडी तुपकर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहम्मद साहिल अन्सारी यांची प्रशासकीय कारणास्तव लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवा संलग्न करण्यात आली आहे. त्यांचे स्थानांतरण रद्द करून पूर्ववत मुरमाडी तुपकर येथे रुजू करावे या मागणीकरिता ग्रामस्थ, आरोग्य कर्मचारी, आशा सेविका यांचेसह 116 ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासन तथा आरोग्य प्रशासनाला निवेदन दिले आहे. या वैद्यकीय अधिकाऱ्याची एक आक्षेपार्ह चित्रफीत समाज माध्यमांवर व्हायरल झाली होती. त्यामुळे त्यावर प्रशासनाकडून काय कारवाई केली जाते याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. लाखनी तालुक्यातील मुरमाडी तुपकर येथे कार्यरत असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अन्सारी यांना गावातील काही राजकारण्यांनी त्यांच्या वैयक्तिक जीवनातील बाबी नियोजितपणे समोर आणून राजकीय दबावाचा वापर करून त्यांचे स्थानांतरण करण्यास प्रशासनास भाग पाडले. या प्रकाराने मुरमाडी तुपकर आरोग्य उपकेंद्राचे क्षेत्रात येणाऱ्या रुग्णांना वैद्यकीय सेवेचा अभाव जाणवत असल्याने ग्रामस्थांकडून संताप व्यक्त होत आहे. डॉक्टर अन्सारी मुरमाडी तुपकर प्राथमिक आरोग्य केंद्रात रुजू झाल्यापासून वेळोवेळी व निशुल्क वैद्यकीय सेवा मिळत होती. त्यांचे लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग येथे स्थानांतरण झाल्यापासून नागरिकांना योग्य रीतीने आरोग्य सेवा मिळत नसल्याचे निवेदनात नमूद आहे. या प्रकाराने ग्रामस्थांचा संयम तुटून आंदोलनात्मक पवित्रा घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. ग्रामस्थांच्या भावनेचा विचार करून जिल्हा परिषद प्रशासनाने डॉक्टर अन्सारी यांना पूर्ववत लाखनी तालुक्यातील मुरमाडी तुपकर प्राथमिक आरोग्य केंद्रात रुजू करून जनतेतील असंतोष दूर करावा याकरिता जिल्हाधिकारी सावंतकुमार यांना निवेदन देण्यात आले असून भंडारा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद कुमार साळवे, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद सोमकुवर, लाखनीचे गटविकास अधिकारी संदीप पानतवले, लाखनीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील हटनागर तथा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा उईके मॅडम यांना निवेदनाच्या प्रतिलिपी देण्यात आल्या आहेत. निवेदन देताना माजी पंचायत समिती सभापती रामदास देशमुख, सामाजिक कार्यकर्ता शाहीन पठाण, माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष नरेश शहारे, माजी सोसायटी सदस्य प्रमिला कठाणे उपस्थित होत्या. आरोग्य कर्मचारी, आशा कार्यकर्त्या यांच्यासह 116 ग्रामस्थांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.